देवेंद्र फडणवीस उदयनराजेंच्या भेटीला साताऱ्यात पोहोचलेत. लोकसभेच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री फडणवीस आणि खासदार उदयनराजे यांची भेट महत्त्वाची मानली जाते. कालच उदयनराजेंचा वाढदिवस झाला, त्यामुळे फडणवीस उदयनराजेंना वाढदिवसाची कोणती भेट देणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उदयनराजेंची भेट घेतली आणि काल उदयनराजेंचा वाढदिवस साजरा झाला, त्यानिमित्त त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छाही दिल्या. यावेळेला फडणवीसांचं स्वागत तुतार यांनी इथे करण्यात आलं. उदयनराजेंची भेट फडणवीसांनी घेतली, मात्र चर्चा सुरू आहे ती फडणवीस आता उदयनराजेंना लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काय भेट देणार याची. देवेंद्र फडणवीसांनी उदयनराजेंची भेट घेतली आणि त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तर दुसरीकडे काही दिवसापूर्वीच उदयनराजेंनीही लोकसभा लढवण्याची इच्छा व्यक्त केली होती आणि आपल्याला इच्छा व्यक्त करण्याचा अधिकार आहे असंही ते यावेळेला म्हणाले होते.